आज उत्तर प्रदेश निवडणुकांचा प्रचार थांबणार असल्यानं सर्वच नेते झाडून प्रचाराला लागलेत. अवघ्या प्रचाराचं केंद्र Varanasi त एकवटलं गेलंय. खुद्द मोदी स्वतःच्या मतदारसंघात 3 दिवसांपासून तळ ठोकून आहेत. महत्त्वाचं म्हणजे या तिन्ही दिवसात त्यांनी 3 मोठे रोड शो देखील केले. शिवाय सुरक्षेची काळजी न करता हे तिन्ही रोड शो मोदींनी खुल्या गाडीतून केले.
2 3 check 1 2 3 check.
त्यामुळे यूपीची निवडणूक मोदींसाठी आता प्रतिष्ठेची बनली आहे. आज राहुल गांधींचीही प्रचारसभा Varanasi त होतीये. परवा म्हणजेच 8 तारखेला उत्तर प्रदेशात शेवटच्या टप्प्यातलं मतदान होणार आहे. त्यामुळे 11 मार्च रोजी उत्तर प्रदेशसह 5ही राज्यांचे निकाल जाहीर केले जाणार आहेत. मोदी आज माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या देखील घरी गेले. तिथं जाऊन त्यांनी त्यांना अभिवादन केलं. दरम्यान आज Varanasi तल्या गढवा आश्रमाला देखील मोदींनी भेट दिली. या ठिकाणी त्यांनी गोसेवा केली, तसंच त्यांनी घातलेल्या रुद्राक्षाच्या माळांनी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. गढवा आश्रमाच्या अनुयायांमध्ये यादवांची संख्या मोठी आहे. अंदाजे 1 कोटीहून अधिक भाविक या आश्रमाचे अनुयायी मानले जातात. म्हणून राजकीय दृष्ट्याही ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यानंतर माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या निवासस्थानी देखील मोदींनी भेट दिली, त्यांना अभिवादन केलं.